Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ज्या इमारतीला आग लागली त्या इमारतीच्या टेरेसवर आपण आहोत. ही जर बघितलं तर या ठिकाणी ह्या इमारतीमध्ये आग लागली होती आणि काही लोक या इमारतीच्या आतमध्ये अडकून पडली होती. त्यांना बाहेर कसं काढायचा हा प्रश्न असताना इथल्या स्थानिकांनी ही जी भिंत आहे ती फोडलेली आहे आणि आतमध्ये जी काही लोकं होती ती बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पाच महिन्याचं गरोदर होती अ, लहान पोरगी होती तिची, दोन अडीच वर्षाची ती पोरगी. ती त्याचं वाईट वाटतंय. काय आता बोलता पण येईना आणि सांगता पण येईना झाले. हं? पण एवढंच की वाईट वाटतंय, तिथं बसून वाचवा वाचवा करत होती ती, आता तिकडं बघायची पण इच्छा नाही, एवढं मात्र झालंय.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
विटा शहरात आज सकाळी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. अ, या ठिकाणी जी इमारत आहे त्या इमारतीला आग लागून एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हीच ती इमारत आहे. खाली भांड्याचं दुकान होतं, इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान होतं आणि ही जर बघितली तर इमारत पूर्णपणे जळून खाक झालेली आहे आणि यामध्ये या ठिकाणी चौघा जणांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना नेमकी काय आहे? या ठिकाणी काही रहिवासी आहेत, अ, जे अनिकेत कांबळे म्हणून आहेत, ते प्रत्यक्षदर्शी आहेत. काय नेमकं घडलं होतं?
आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनटापासून इथं आग लागलेली आम्ही बघितली. त्यानंतर आम्ही इथं घरगुती पातळीवर विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर परत फायर ब्रिगेडला बोलवलं. आम्ही कमीत कमी एक आठ वाजून पंचावन्न मिनटाच्या दरम्यान आम्ही कॉल केलेला, म्हणजे त्या आसपास पाच दहा मिनिट पाच एक मिनटं इकडे तिकडं. त्यानंतर करेक्ट पाऊण तासानं त्यांची गाडी आली. गाडी आली तोपर्यंत जी वरच्या फ्लोअरला आत्ता जी एक्सपायर झालेली आहेत ती लोकं इथं बाल्कनीमध्ये आलेली. बाल्कनीमध्ये येऊन ती वाचवा म्हणत होती, वाचवा, आग विझवा. तोपर्यंत त्यांची काय गाडी आली नाही. गाडी आली पाऊण तासानं. पाऊण तासानंतर गाडी आली. त्यानंतर त्यांचं गाडीची पाईप ओपन करून त्यांचा हॉल चालू व्हायला तिथनं पुढं दहा पंधरा मिनटं गेली. त्यांचं पाणीच चालू होत नव्हतं. त्यानंतर त्यांनी दीड इंचाच्या पाईपीनं पूर्ण इमारतीचं विझवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते काय झालं नाही. त्यानंतर परत मग जी काय असेल ती खानापूरची म्हणा, तासगावची म्हणा, कुंडलची म्हणा, जे काय गाड्या आहेत त्याला त्या हिशोबानं हळूहळू हळू सगळं होत गेलं. ह्यामध्येच कमीत कमी दोन अडीच तास गेला. तोपर्यंत वर लोकांचा होरपळून मृत्यू झाला. त्यामध्ये जी सूरज जोशी आहे त्यांना आम्ही तिथून शिडीवरून बाजूला काढलं. पण ह्याच्यामध्ये काय विषय आहे की आपली जी आपत्कालीन यंत्रणा आहे ती इतकी ढिसाळ आहे. ढिसाळ म्हणजे इतकं निवांत काम चाललेलं असते त्यांचं, येऊन निवांत आपलं पाणीसुद्धा त्यांच्या पाईपला इतकं येत नव्हतं.
आणि विट्याच्या आपत्कालीन यंत्रणेत शिकाऊ सगळे आहेत, तिथं प्रोफेशनल कोणीही नाही. आल्यावर इथं नुसती पायपीसंगट खेळ चाललेला सुरुवातीच्या अर्धा तास.
आठ वाजून दहा मिनिटांनी तुम्ही तिथं बसला होता, अ, मग तिथं मदत मागण्याचा प्रयत्न केला पण झाली नाही काय?
नाही, मदत मागण्याचा प्रयत्न आहे. ती सुरुवातीला मी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनं मी बघितलं तिथं जी आग शटरला पहिल्यांदा आलेली, त्याच्या आधी आग तिथं लागलेली होती, आतमध्ये पूर्ण जळलेलं असणार आहे. तेव्हा तिथं ती शटरपर्यंत आग आली. त्यावेळी आम्हाला कळलं. तिथं मी बसलेलो फोनवर बोलत, त्यावेळी तिथून मला आग पाठीला गरम लागलं, त्यामुळे बघितलं तर आग बाहेर येत होती. तो मी सगळ्यांना बोलवलं. त्यानंतर परत इथली लाईट वगैरे सगळं ती जळलं, लाईट वगैरे सगळं बंद करायला सांगितलं. त्यानंतर परत आलं. पण आपल्या अग्निशामक विभागामध्ये एकसुद्धा माणूस असा वेल ट्रेन नाही जो फास्ट एकदम काम करत असेल किंवा काय. पूर्णपणे सगळी टोटल शिकाऊ मेंबर म्हणा किंवा काय, त्यांच्यापाशी एक एक जॉकेट, एक जोड हँड ग्लोव्ज आणि एक जोड फक्त हेल्मेट होतं मला वाटतं, एक ते दोन. बाकी कोणतीही यंत्रणा, लोकांचा जीव गेला अक्षरशः आमच्या डोळ्यासमोर. इथं जी काय
आम्ही बघितलं, वाचवा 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 करत होती आणि तिथनं ती वाचवा वाचवा करत होती ना, आम्ही इथनं बघत होतो सगळी. तेच कोण अशी म्हणजे लय गल्ली सुद्धा गोळा झाली नव्हती आणि पाक धूर लय वर गेला का नाही, त्यावेळेस सगळी सगळी गल्ली विटा सगळं गोळा झालं, त्यावेळेस पाकच जळलं होतं ते.
वेळेत वेळेत जर आले असती लोक तर
वेळेत वेळेत लोक आले असती ना, आपली फायर ब्रिगेडची यंत्रणा जर एकदम सक्षम असती ना, तरी शंभर टक्के त्या चार
यंत्रणा जर व्यवस्थित आली,
एक गरोदर गरोदर होती पोरगी सात महिन्याची आणि दोन वर्षाचं पोरग होत.
लोकांचं. गरोदर मुलगी होती प्रियंका इंगळे जी आहे ती, तिचंच दोन एक चार पाच वर्षाची मुलगी असेल आणि एक पाच महिन्याची ती प्रेग्नेंट होती. ती स्वतः अक्षरशः इथे येऊन वाचवा वाचवा म्हणून वरडत होती त्या गॅलरीमधून. जे विष्णू जोशी आहेत, विष्णू शेठ, त्यांचे मंडळी सुनंदा काकू, त्यासुद्धा इथे येऊन वरडत होत्या की वाचवा आम्हाला, श्वास घ्यायला येणार झालाय, इतकी वरडत होती.
एवढं जोराची लाट वर गेली.
तरी पण आपली यंत्रणा अशी नाही की बाबा फास्ट सगळ्या गोष्टी होतेत किंवा काय. अहो इथं येऊन तुम्हाला सांगतो, त्यांना दहा मिनटं लागली, त्या वॉलमधनं पाणी येत नाही, वॉलच त्यांचा चालू होईना, म्हणते ते वॉलच चालू होईना, मग काय करायचं? मग आता ह्याच्यामध्ये कुणाची चुकी आहे सांगा.
घरामध्ये किती लोक होते अंदाजे काय?
त्यांच्या घरामध्ये सहा जण होती.
मोठा मुलगा त्यांचा वर टेरेसवरच होता, त्याच्यामुळे तो वाचला.
बारकी लहान एक पोरगी.
आणि सूरज होता त्याला इथून रिस्क्यू रेस्क्यू करण्यात आले. ते आमच्या आम्ही आमच्या पद्धतीनं ते रेस्क्यू केलं त्याला, त्याच्यामुळे त्याचा जीव वाचला.
वरून
बाकी जेवढी जी होत्या तेवढे सगळे आत.
वरून बाहेर पडायला काय मार्ग होता का नाही, का खालीच एकच होता?
नाही, वरून बाहेर पडाय काहीच मार्ग नाही, एकच मार्ग आहे, तो शिडीच आहे. आणि आग खालनं लागल्यामुळे पूर्ण जिना पेटतच गेला.
जिना जळून गेला,
ते जे घरातील लोक होते ते कुठं बाहेर गेले होते का झोपलेले होते सकाळचं काय?
सकाळी झोपलेले ते, बाहेर कुठे नव्हते गेले.
झोपले झोपलेले होते ते.
सकाळी रात्री त्यांच्यात कार्यक्रम झाला जेवणाचा, सगळे पाहुणे वगैरे येऊन जेवून रात्री गेले आणि हे सकाळी आपले झोपलेले आणि हे सगळं घडलं.
जे आता सूरज जोशी म्हणून जे रेस्क्यू करून जे वाचवलेला आहे ना, त्यांना सकाळी मी पहिल्यांदा कॉल केला, सूरज खाली आग लागल्या लवकर या. ती पहिल्यांदा बाहेर आली, त्यांनी बघितलं, त्यांना कळत नव्हतं की कुठनं बाहेर जायचं नक्की, कारण की पूर्णपणे आत आग इतकी, शटर बंद होतं त्यामुळे कळत नव्हतं आग किती आहे आत. तर पूर्णपणे जिन्यामधून आत तिसऱ्या मजल्यापर्यंत आग गेलेली होती.
शटरवरची आग विझवल्यावर खाली इथं फरशीत सगळे दिसत होतं आतली आग. नंतर ही शटर एक हळूहळू आम्ही ओपन केलं, ते फिरवून साईडनं, ते साईडनं फिरवून ओपन केलं, तर निम्म्यापर्यंत गेल्यावर बघितलं तर आत पूर्णपणे आग पसरलेली.
कशामुळे आग लागली काय माहिती आहे का? शॉर्ट सर्किट झालं?
शॉर्ट सर्किटच झालं असणार, शॉर्ट सर्किट.
घरामध्ये ते अ, कुटुंब राहत होतं?
हो, राहत होतं.
सिलेंडर वगैरे काय होतं का तिथं?
हां, सिलेंडर वगैरे होते, पण त्याच्यामुळे नाही काय झालं.
नाही, एक तास उशीर झाला, कदाचित लवकर आले असते एक.
लवकर झाले असते, लवकर आले असते ना आपली यंत्रणा तर शंभर टक्के चारही लोकांचा जीव वाचला असता.
जरा अर्धा तास जरी लवकर आलं असतं तर झालं.
जी समजा क्रेन आहे, समजा क्रेन जी वर जाऊन लोक रेस्क्यू करवलेलं, आग लागलेली आहे म्हटलं त्यांनी क्रेन म्हणा किंवा सगळ्या गोष्टी आहेत त्या वेळेत आल्या असत्या तर झालं असतं ना.
अ, स्थानिक नेत्यांना किंवा लोकप्रतिनिधींना तुम्ही कळवलं त्यावेळी त्यांची भूमिका काय राहिली?
नाही, त्यांनी सहकार्य केलं. सुहासभाई यांना मी स्वतः फोन केला, दादांना केला, ते लगेच त्यांनी पाठवून दिलं. लाईट इथं काय झालं, इथं इथून इकडे एक वायर आहे, ती आग लागली तशी ती वायर जळली. इथं आम्ही आमच्या घरात उभा राहिलो, ती आमच्या अंगावर पडली असती, ती शॉर्ट सर्किट होऊन खाली पडली, ही रोडलाच असेल मला वाटते. लगेच बायांना सांगितलं, ते म्हणले ओके ओके, लगेच सांगून ती बंद केलं त्यांनी.
ते लगेच त्यांनी यंत्रणा लगेच त्यांनी बंद केली तिथं.
खरं तर ती लोक आतमध्ये अडकली होती, अ, कसं बाहेर काढलं त्यांना?
त्याच्यामध्ये आम्हाला पुढून जाण्यासाठी कोणताही मार्ग दिसत नव्हता, त्यामुळे आम्हाला शेवटी पर्याय भिंत फोडणे हाच होता. त्यामुळे आम्ही जी काही मिळेल कुदळ, पार असेल, घन असेल, त्याच्या मदतीने पूर्णपणे आम्ही भिंतीला तीन ठिकाणी बोदगा पाडलेला आहे व त्यातनं
होल पाडून ते तीन ठिकाणी हे केलं.
काढलेला आहे बाहेर पूर्णपणे.
आतमध्ये कोण गेलं, काय परिस्थिती होती?
आतमध्ये होती भरपूर आपल्यातली मुले होती, तरुण मुले होती. लखन म्हणून आपले होमगार्ड आहेत बघा, तर अक्षरशः त्या लखन म्हणून होमगार्ड आहेत ना, त्यांनी आपले जे रेस्क्यू टीमचे जे मेंबर आहेत ना त्यांची कपडे घेतली. ती म्हणले तुम्ही थांबा, त्या लखननं कपडे घातले आणि तो आतमध्ये गेला आणि त्यानं आतमध्ये जाऊन होमगार्ड आहे तो लखन म्हणून एक मुलगा आहे त्यानं.
ती आज जात नव्हती. तो होमगार्ड आहे.
आ
आणि ती फोडायच्या ह्याला पण कोण कुठली यंत्रणा नव्हती, काय नव्हती, काय नव्हती. रोडनं जाणारी जी माणसं असतात, हे जे बेगारी काम करणे काम करणारी, त्यांनी स्वतः येऊन वर त्यांनी ती फोडायला चालू केलं.
लमानी
आणि ते भिताड फोडून मग हे रेस्क्यू टीममधले एक आणि ते लखननं जाऊन काढलेत सगळे.
नाही, एकच विट्यात म्हणजे एवढीच गोष्ट घडली की कधी ना घडणारी चार माणसं अशी होती. आणि वाचवा वाचवा म्हणत होते.
वाचवा वाचवा करत होते.
ह्याचं लय वाईट आहे. तुमचं प्रशासन काय आम्हाला काय माहीत नाही, फक्त ते अजून आमच्या डोळ्यापुढचं जात नाही. एवढं की आम्हाला तिकडं बघितलं की आमच्या डोळ्यातनं पाणी येतं. हं? का तर ती गरोदर पोरगी होती. हं? रोजच्या बघण्यात आम्ही होतो. काय झालं, शॉर्ट सर्टिफिकेट झालं, काय झालं ते काय आम्हाला माहीत नाही. आम्हाला दिसलं, आम्ही मनापासून त्यांची हे करायला गेलो, पण काय वाचलं ना, ह्याचं वाईट वाटतं एवढं. आम्ही बादल्याने पाणी घेऊन हे केलं, प्रयत्न केला, पण हाताला आमच्या नाही काही लागलेलं,
समोर दिसताना देखील तुम्ही वाचवू शकला असता, पण ते घडलं नाही.
घडलं नाही. हेच वाईट वाटतंय.
बरं. अ, ती मुलगी मुलीच कुणाच तर लग्न होतं, लहान बाळ घेऊन ते आली होती मुलगी घरी असं म्हणते.
हो, सात पाच महिन्याचं गरोदर होती हो, लहान पोरगी होती तिची, दोन अडीच वर्षाची ती पोरगी.
मोठ्या मुलाचं त्यांच्या
ती त्याचं वाईट वाटतंय. काय आता बोलता पण येईना आणि सांगता पण येईना झाले. हं? पण एवढंच की वाईट वाटतंय, तिथं बसून वाचवा वाचवा करत होती ती, आता तिकडे बघायची पण इच्छा नाही, एवढं मात्र झालंय.
या इमारतीच्या समोर जे राहत होते त्यांनी त्यांना आटोकाट वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते वाचवण्यासाठी हाका देत होते आणि त्यांनी या ठिकाणी धाव घेतली. ही जी भिंत आहे ती तोडली आणि त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. काय सांगा?
आपले भरपूर इथले साईडचे आजूबाजू युवक वगैरे होते, सर्वांनी प्रयत्न करून फोडण्याचा प्रयत्न केला.
युवक युवकांनी
अक्षरशः अशी कंडिशन होती, काय गावल त्यानं फोडत होती मुलं, पण लोक वाचली पाहिजेत हे सगळ्यांचा एकच उद्देश होता. इथं एक होल पाडलं, त्या तिथं एक होल पाडलं आणि तिथं ते आपल्याला जी तीन सापडली लोक ती तिथं सापडली ती.
त्या तिथे पुढे चार मृत जे सापडले ते त्या खोलीत, पहिल्या त्या खोलीत सापडले तिथे.
आता अ, ही भिंत फोडल्यानंतर त्यांचा काय प्रतिसाद आला का? पहिला जसा आवाज येत होता तसा?
नाही, प्रतिसाद नाही. ते पूर्ण म्हणजे हे बेशुद्ध म्हणजे ते झालेलेच.
बेशुद्ध. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की ही भिंत फोडून लोकांना वाचवण्याचा प्रयत्न इथल्या रहिवाशांनी केलेला आहे, परंतु त्यांना वाचवण्यात अपयश आलेलं आहे. अजून जरी बघितलं तर क सात ते आठ तास होऊन गेले तरी या इमारतीमधून धुराचे लोट बाहेर येतात. त्यावरूनच ही आग किती मोठ्या प्रमाणात होती याची अ, या ठिकाणी अ, दाहकता कळून येत आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं की ह्या लोकांच्या भावना आहेत, वेळीच या ठिकाणी मदत मिळाली असती आणि अ, यंत्रणा प्रशासनाची व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं असतं तर न- कदाचित या चौघांचे मृत्यू झाले नसते, ते या ठिकाणी सुखरूप वाचले असते. परंतु जी काय प्रशासनानं कुचकामी यंत्रणा वापरली त्यामुळे इथल्या स्थानिकांनी याबाबत नाराजी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन रोहितसोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.